मी आता संगम माहुली, तालुका सातारा येथील कृष्णा आणि वेण्णा नदीच्या संगमावर आलेलो आहे. सातारा नगरीचे संस्थापक छत्रपती शाहू महाराज यांची समाधी याच नदीच्या पात्रात आहे. याच्या समोरच्याच बाजूला काशी विश्वेश्वराचे मंदिर असून मंदिराच्या लगतच समाधी आहे. आपण ती समाधी आता पाहणार आहोत. अलीकडेच या समाधीचा जीर्णोद्धार केला असून राजेशाही थाटाला शोभेल असे छत्रपती शाहू महाराजांचे स्मारक उभा केलेले आहे. आपल्याला समोर दिसतंय ते सुंदर असं शिल्प छत्रपती शाहू महाराज यांची समाधी आहे. अगदी सात आठ वर्षापूर्वी दुर्लक्षित असलेली ही समाधी नव्या रूपात, देखण्या स्वरूपात आणि राजेशाही पद्धतीने बांधलेली आहे. दगडावर कलाकुसर करून अगदी कमानी उभा केलेले आहेत. समोर आहे ते काशी विश्वेश्वराचं मंदिर. याच मंदिराच्या बरोबर समोर जेमतेम पन्नास एक फूट अंतरावर छत्रपती शाहू महाराजांची समाधी आहे. हेच ते समाधीस्थळ. या समाधीस्थळावर सुंदर अशा पिंडी आहेत.
कालाच्या ओघात पिंडींची बरीच हानी झालेली आहे आणि अगदी अलीकडील काळात या समाधीवर हा एक सुंदर असा घुमट उभा केला आहे. शिवशाही काळात ज्या पद्धतीच्या इमारती होत्या त्याच पद्धतीचे देखणे रूप या घुमटाला दिले आहे. पलीकडे दिसते आपल्याला कृष्णा नदी आणि या बाजूला आहे वेण्णा नदी. या दोन नद्यांच्या संगमावर ही हे पवित्र असे स्थळ आहे. हे ठिकाण म्हणजे ऐतिहासिक खणाखुणा जपणार आहे. या ठिकाणी इतिहासातील कितीतरी घटना आणि घडामोडी होऊन गेल्या असल्यामुळे या स्थानाला विशेष महत्त्व आहे. संगम माहुली नगरीतच शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यातील कितीतरी वंशजांच्या समाधी आहेत. त्यापैकीच छत्रपती शाहू महाराजांची ही एक समाधी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.